Rahaupdatenews.
घरगुती सिलेंडरचा गॅस एजन्सी धारकांचे स्टॉक मोजण्याची मागणी. चाळीसगाव येथील गॅस एजन्सी मालक यांच्या गोडाऊनमधील सिलेंडर स्टॉक महसूल विभागाचे पुरवठा अधिकारी यांनी शहरातील कोणत्याही गॅस धारकांचे गोडाऊन स्टॉक कधी चेक केला नाही असे कळते. शहरातील लग्न कार्यात जेवण बनवणारे आचारी व गॅस पंपद्वारे अवैध प्रवासी वाहतूकवर चालणारी मारुती व्हॅनमध्ये गॅस भरणारे यांच्याकडे गॅस वितरक वाहनावरील कर्मचारी हे एका दिवसाला दहा ते पंधरा सिलेंडर डिलिव्हरी अवैधपणे देत असल्याचे कळते आहे. याचा कोणताही गोडाऊन स्टॉक पुरवठा अधिकारी किंवा गॅस कंपनीचे सेल्स अधिकारी कधीही चेक करत नसल्याचे समजून येते. पुरवठा अधिकारी म्हणतात, पेपरात व चॅनलला बातम्या येत असतात, काय फरक पडतो आम्हाला, अशी देखील तहसील आवारात चर्चा सुरू असल्याची माहिती कळते. चाळीसगावचे वरिष्ठ अधिकारी यांच्यावर लक्ष केंद्रित करतील का? जळगाव जिल्हा पुरवठा अधिकारी यांनी याकडे लक्ष देऊन घरगुती गॅसचा अवैध काळाबाजार शहरात सुरू असलेल्यावर कारवाई करतील का, याकडे विविध सामाजिक संघटनांची आता करडी नजर आहे. कारवाई न झाल्यास काही सामाजिक कार्यकर्ते उपोषणास बसणार असल्याची चर्चा आहे. Rahaupdatenews साठी मुराद पटेल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.